लोकसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या यशापेक्षा मित्रपक्षांनी केलेल्या कामगिरीची विशेष चर्चा आहे. त्यामुळे साहजिकच भाजपला मित्रपक्षांना सत्तेत चांगला वाटा द्यावा लागला. यात तेलुगू देसम पक्षाचा आवर्जून उल्लेख करावा लागेल, कारण आंध्र प्रदेशमध्ये सर्वच्या सर्व म्हणजे सोळा जागा जिंकून तेलुगू देसम पक्षानं भाजपसाठी मोठी संधी निर्माण केली. त्या बदल्यात भाजपनं टीडीपीच्या दोन खासदारांना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिली. यात एक आहेत राममोहन नायडू आणि दुसरे आहेत चंद्रशेखर पेम्मासानी. या व्हिडिओतून जाणून घेऊया चंद्रशेखर पेम्मासानी कोण आहेत, त्यांची संपत्ती किती आहे, ज्यावरून मोठी चर्चाही सुरू आहे. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रपती भवनात नुकताच मोदी सरकारचा शपथविधी पार पडला. या सोहळ्यात तेलुगू देसम पक्षाच्या एका खासदारानं राज्यमंत्री पदाची शपथ घेतली, ज्याचं नाव आहे चंद्रशेखर पेम्मासानी. चंद्रशेखर पेम्मासानी हे पेशाने डॉक्टर आहेत. विशेष म्हणजे पेम्मासानी यांचं व्यावसायिक आयुष्य भारतापुरतं मर्यादित नाहीये, त्याबद्दलही जाणून घेऊयात. पण त्याआधी पाहूया चंद्रशेखर मूळचे कुठले आहेत. डॉक्टर असलेल्या चंद्रशेखर यांची राजकीय कारकीर्द कधी सुरू झाली तेही जाणून घेऊयात. आंध्र प्रदेशच्या गुंटूर जिल्ह्यातल्या बुरीपालेम गावात एकोणीसशे शहात्तर साली चंद्रशेखर यांचा जन्म झाला. चंद्रशेखर यांच्या वडिलांचा हॉटेलचा व्यवसाय होता, त्यामुळे त्यांचं बालपणीचं शिक्षण हे नरसारावापेठमध्ये झालं. लहानपणापासूनच डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळगत चंद्रशेखर यांनी हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून एम बी बी एस पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. ई एम सी ई टीच्या मेडिकलच्या प्रवेश परीक्षेत चंद्रशेखर यांनी साठ हजार विद्यार्थ्यांमधून सत्ताविसावी रँक मिळवत विशेष यश मिळवलं. पदव्युत्तर शिक्षणासाठी त्यांनी पेन्सिल्व्हेनियाचं कॉलेज निवडलं. डॅनविलेच्या जिन्सिंगर कॉलेजमधून डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण करत एम डी ही पदवी मिळवली. असं असताना चंद्रशेखर जॉन्स हॉपकिन्सच्या विद्यापीठाच्या रुग्णालयात पाच वर्ष कामही करत होते. विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत सिनाई रुग्णालयात त्यांनी पाच वर्ष सेवा देखील केली. चंद्रशेखर पेम्मासानी हे एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म असलेल्या यू वर्ल्डचे संस्थापक अध्यक्ष आणि सीईओ आहेत. या प्लॅटफॉर्मवरून विद्यार्थ्यांना परीक्षांची तयारी करण्यासाठी मदत केली जाते. यासाठी चंद्रशेखर यांना ब्रिटनच्या अर्न्स्ट अँड यंग कंपनीचा दोन हजार वीस सालचा सर्वात तरुण उद्योजक आणि व्यावसायिक म्हणून पुरस्कार मिळालाय. पेम्मासानी फाउंडेशनची स्थापनाही त्यांनी केली आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून गुंटूर आणि नरसरावापेठ गावांमध्ये लोकांसाठी आरोग्य शिबिर आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. यामुळे चंद्रशेखर यांना मोठी लोकप्रियता मिळाली आहे. चंद्रशेखर मोदींच्या मंत्रिमंडळातील सर्वात श्रीमंत मंत्री आहेत. चंद्रशेखर यांचे वडील संबाशिवराव हे एन टी रामाराव यांचे चाहते होते, त्यामुळे त्यांनी तेलुगू देसम पार्टीत प्रवेश केला. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत चंद्राबाबू नायडूंना मानणाऱ्या चंद्रशेखर यांनी राजकारणात येत टीडीपीमध्ये प्रवेश केला. परदेशात असतानाही ते या पार्टीसाठी कार्यक्रमांचं आयोजन करायचे. आता पदार्पणातच निवडणूक जिंकण्याची किमया चंद्रशेखर यांनी करून दाखवली आहे. यामुळे चंद्रशेखर यांची राजकीय कारकीर्द जरी आता सुरू झाली असली तरी तेलुगू देसम पार्टीसाठी ते दोन हजार दहा सालापासूनच काम करत होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा होती, मात्र नरसरावापेठ या मतदारसंघातून पक्षानं त्यांचे वडील संबाशिवराव यांना तिकीट दिलं. अखेर यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत गुंटूर मतदारसंघातून चंद्रशेखर यांनी पहिली निवडणूक लढवली आणि जिंकलेही. चंद्रशेखर यांच्या विरोधात वाय एस आर काँग्रेसचे किलारी व्यंकट रोसय्या हे उमेदवार होते. चंद्रशेखर यांना एकूण साडेआठ लाखांहून अधिक मतं मिळाली, तर व्यंकट यांना पाच लाख वीस हजारांहून अधिक मतं मिळाली. मात्र चंद्रशेखर यांनी व्यंकट यांचा जवळपास साडेतीन लाखांच्या फरकानं जोरदार पराभव केला. यावेळी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती ही पाच हजार कोटींपेक्षा अधिक आहे. चंद्रशेखर यांनी भारतासह अमेरिकेच्या शंभरहून अधिक कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली असून काही कंपन्यांचे शेअर्स खरेदी केलेत. त्यांच्याकडे प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या चार गाड्या आहेत, ज्यात दोन मर्सिडीज कार आहेत, एक टेस्लाची कार आहे आणि एक रोल्स रॉयस कार आहे. या गाड्यांची किंमत ऐकून तुम्हाला नवल वाटेल. मर्सिडीज गाडीची किंमत ही साठ लाख ते तीन करोडच्या घरात असते. टेस्ला साधारण पंच्याहत्तर लाख रुपयांना मिळते, तर रोल्स रॉयस गाडीची सुरुवातीची किंमतच पाच हजार कोटी इतकी आहे. एकंदरीत चंद्रशेखर पेम्मासानी हे मोदींच्या मंत्रिमंडळातील सर्वात श्रीमंत मंत्री ठरलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.